बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी त्यांच्या 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पाचं कुटुंबियांसमवेत पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन केलं. शाडू मातीच्या मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक कुंडांमध्ये करण्यात आलं. गणेश विसर्जनावेळी आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत त्यांचे बंधू, पत्नी आणि इतर कुटुंबीय उपस्थित होते. त्यांनी पर्यावरण रक्षण करण्याचा संदेश दिला. 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं कुटुंबियांसमवेत पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन केलं. यावेळी माजी नगराध्यक्षा पल्लवी केसरकर आणि केसरकर कुटुंबीय उपस्थित होते.
एक प्रथा आमचे बंधू डॉक्टर गोविंद केसरकर यांनी चालू केली, ती म्हणजे पर्यावरणपूरक मूर्ती आपण घरी आणायची. आणि आपण आता स्वतः बघितलं असेल की घरच्या घरी याचं विसर्जन करता येतं आणि अर्ध्या तासाच्या आत ते विसर्जित सुद्धा होते मूर्ती, म्हणजे काहीही शिल्लक राहत नाही. तर आणि मूर्ती जर तुम्ही बघितली तर ती जशी मूळ गणपतीची मूर्ती असते तशीच ती मूर्ती असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीने आपण केलं तर पाणी प्रदूषित होणार नाही आणि आपल्याला सुद्धा आनंद मिळेल की आपल्या बाप्पाचं जे पावित्र्य होतं ते राखलं गेलं, कारण तिथं काहीच शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे पावित्र्य राखणं हे फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून हे विसर्जन होत असतानाच आज सुद्धा 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन महाराष्ट्रामध्ये होतंय. सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. जी लोक मुंबईहून आलेली आहेत, 1.5 दिवसाचे आणि 5 दिवसाचे गणपती करून परत मुंबईच्या गणेशोत्सवामध्ये सादर करण्यासाठी मुंबईला ते सगळे सुखरूप पोहोचून दे.
गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा प्रमुख उत्सव आहे आणि त्याच्यामुळे भारतभरातील लोक ही मुंबई, पुण्याला तिथले गणपती बघायला मोठ्या शहरांमध्ये येत असतात. परंतु त्याचबरोबर कोकणामध्ये घरगुती गणपती सगळे जेवढी लोक घरातले कुटुंबाचे सदस्य असतील सर्वच्या सर्व कोकणात येतात, एकत्र गणपतीचं पूजन करतात आणि गुणागोविंदाने आशीर्वाद सुद्धा घेतात. ही परंपरा आणि कोकणातलं ऐक्य असंच कायम राहून दे अशी सुद्धा मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बुद्धीची देवता आहे, 2 कोटी मुलं महाराष्ट्रामध्ये शिकतात, ते महाराष्ट्राचं भवितव्य आहे आणि त्यांना चांगली बुद्धी देऊन त्यांनी संपूर्ण भारतामध्ये प्रथम क्रमांकावर यावं आणि महाराष्ट्राचं नाव मोठं करावं. आणि सर्व आमचे शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, युवक असतील, सर्वांना सुख, शांती, भरभराट या ईश्वराने द्यावी, आमच्या गणपती बाप्पाने द्यावी अशी मी गणपतीच्या चरणी प्रार्थना, गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.